Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार आणि बाहेरचं वातावरण खूप सुंदर छान आहे असं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मी ज्ञानेशला शाळेत नाही पाठवणार आहे, कारण ज्ञानेशला ना हलका असा ताप आहे, हलकी अशी सर्दी आहे आणि काल रात्रीपासून हे सगळं त्याला आहे, त्यामुळे मी त्याला शाळेत नाही पाठवणार आहे आणि त्याला थोडा अशक्तपणा येतो आहे. तर तेच त्याला आत मी काल रात्रीसुद्धा त्याला डोस दिला होता, आता पण मी त्याला डोस दिला आहे. तर मला असं वाटतं की त्याला आज आज संध्याकाळपर्यंत बरं वाटेल त्याला म्हणून. आणि जेव्हाही ज्ञानेशला ताप, सर्दी, खोकला होतो तेव्हा मी ज्ञानेशला अजिबात शाळेत पाठवत नाही, इवन घराच्या बाहेर तर नाहीच पाठवत मी त्याला. कारण कसं माहिती आहे का, आता बाहेर ना व्हायरल चालू आहे आणि एका मुलामुळे दुसऱ्यांनासुद्धा ताप, सर्दी, खोकला होऊ शकतो. म्हणून शक्यतो मी ज्ञानेशला जर ताप आला असेल तर त्याला अजिबात मी घराच्या बाहेर पाठवत नाही, इवन क्लासला पण नाही पाठवत आणि स्कूलमध्ये तर अजिबातच नाही पाठवत मी त्याला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता ज्ञानेशलासुद्धा औषधं घ्यायची आहेत आणि आता आईसुद्धा आतमध्ये आहे. तर आईसुद्धा आता थोडी आईची आई आता पूजा करत होती आतमध्ये बसून, तर आईची पूजा वगैरे झालेली आहे. तर तेच. आणि आता आईलासुद्धा सकाळ, दुपार, संध्याकाळ, तुम्हाला ही माहिती असेल आईचं नाकाचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे आईला सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही टाईम आईला गोळ्या आहेत. तर त्याच्या आधी आईला स्ट्रॉंग, ए जीप नको काढू बाळा, स्ट्रॉंग असं म्हणजे नाश्ता, हेवी नाश्ता, हेवी जेवण असं करायला सांगितलेलं आहे. तर मी आता पटापट जेवणाला सुरुवात करते. आणि मी आता ना आजकाल आहे ना, म्हणजे आईचं ऑपरेशन झाल्यापासून मी थोडं लवकरच जेवण करते, कारण आईलासुद्धा बारा वाजता भूक लागते, ज्ञानेशला पण भूक लागते, हो ना? हां, तर तेच.
बाकी पटापट जेवणाला सुरुवात करते. आणि तुम्ही बघितलं तसं आज आम्ही नाश्त्याला टोस्टच खाल्लेले आहेत. तर मी आईला विचारलं होतं, तर आई बोलते नको आज टोस्टच बस झाला, आज थोडा मला हलकाच नाश्ता करायचा आहे. म्हणजे ठीक आहे चालेल. तर या सगळ्या गोष्टी आहेत. चला
हे बघा, इथं पडला.
हां उभा जरा उभा राहा. हां, आणि आज ज्ञानेशचा ना एक दात पडला, दाखव इथं. <laughs> आधी एक दात पडला होता, त्याच्या त्याच्या बाजूचा एक दुसरा दात पडला हो ना.
हो.
तेच. या सगळ्या गोष्टी आहेत. चला आता जेवणाला सुरुवात करते.
तुम्ही इथे बघू शकता मी काल रात्री हा राजमा भिजत टाकला होता आणि आता छान मस्त हा राजमा भिजलेला आहे. आता हा राजमा मला बॉईल करून घ्यायचा आहे. तर हा राजमा बॉईल करून घेण्यासाठी मी हा राजमा दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला कुकिंग सोडा ॲड करायचा आहे. कुकिंग सोडा ॲड केल्यानंतर थोडी हळद ॲड करायची आहे आणि एक चमचा मी इथे ऑइल ॲड केलेला आहे. आणि आपल्याला अगदी राजमा बुडेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे. झाकण लावून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरती अर्धा तास हे हा जो राजमा आहे छान मस्त शिजून घ्यायचा आहे. आणि मंद गॅसवरती अर्धा तास हा राजमा खूप सॉफ्ट आणि मऊ असा शिजतो. तर आता मी अर्धा तास छान मस्त इथे मी दोन कांदे, एक टोमॅटो, कढीपत्ता आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत दहा ते बारा आणि इथे मी आलं घेतलेलं आहे. तर आपल्याला हे पूर्ण ग्राइंड करून घ्यायचं आहे एकत्र. तर इथे मी त्यासाठी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला आधी कांदा ॲड करायचा आहे. कांदा ॲड करून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो नंतर आलं, लसूण आणि सर्व शेवटी आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता ॲड करून झाला की आपल्याला झाकण ठेवून छान मस्त ग्राइंड करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण ऑलरेडी पाण्याला कांद्याला पाणी सुटतं. तर इथे आपल्याला छान मस्त अशी ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला सर्वप्रथम जिरं राई ॲड करायची आहे. जिरं राई ॲड करून झाल्यानंतर छान मस्त आपल्याला तडतडून घ्यायची आहे. तडतडून करून म्हणजे छान मस्त फोडणी झाल्यानंतर म्हणजे जिरं राई कढीपत्ता गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ही पेस्ट ॲड करायची, जी आपण आलं कांदा टोमॅटो कढीपत्त्याची जी पेस्ट केली होती ते ॲड करायचे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं हळद ॲड करायची. हळद, गरम मसाला आणि लाल तिखट ॲड करायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त असं तुम्ही लाल तिखट ॲड करू शकता, तुम्हाला जसं तिखट हवं त्यानुसार. छान म व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी जी ग्रेव्ही केली त्या ग्रेव्हीचं थोडं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून दहा मिनटं छान वाफ द्यायची आहे, म्हणजे ऑइल सुटेपर्यंत. आणि तुम्ही इथे बघू शकता की ते आपण राजमा बॉईल करत ठेवला होता. तर इथे राजमा छान मस्त असा बॉईल झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि छान मस्त सॉफ्ट अशा शिजलेला आहे. तर हा जो राजमा आहे तर आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे ही त्या कुकरमध्ये पुन्हा ॲड करायची आहे. त्यामुळे मी राजमा कुकरमधून बाहेर काढलाच नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की छान मस्त अशी म्हणजे या ग्रेव्हीला छान मस्त असं ऑइल सुटलेलं आहे. आता ही आपण ही जी ही जी ग्रेव्ही आहे ही ग्रेव्ही आपल्याला कुकरमध्ये ट्रान्सफर करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. झाकण लावून आपल्याला मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. दोन दोन शिट्ट्या खूपच आहेत, कारण ऑलरेडी आपण राजमा आहे तो मंद गॅसवरती अर्धा तास शिजून घेतला होता. त्याच्यामुळे आता फक्त ग्र म्हणजे ग्रेव्ही ॲड केल्यानंतर फक्त मोठ्या गॅसवर दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे आपला राजमा तयार झालेला आहे. तर खूप छान घट्टसर असा हा राजमा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर आता मी हा राजमा एका पातेल्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेला आहे आणि ट्रान्सफर करून पुन्हा याला उकळी दिलेली आहे. मला थोडा रस्सा हा हलका असा घट्ट हवा आहे म्हणून मी याला उकळी देते आहे मंद गॅसवरती. तर इथे आता मी तूप टाकणार आहे. जो आपण जो होममेड तूप असतो तो मी त्या ॲड केलेला आहे, त्याच्याने खूप छान मस्त चव येऊन जाते. तुम्ही बटरसुद्धा ॲड करू शकता, पण इथे मी गावठी तूप जो आपण घरी तूप करतो तो ॲड केलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण इथे तूप ॲड केला होता, त्यामुळे भाज्या छान मस्त अशी चव येऊन जाते. आणि बटर किंवा तूप हा सर्वात शेवटी ॲड करा, म्हणजे भाजी झाल्यानंतर. आता आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करूया. त्यासाठी मी इथं कोथिंबीर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. तर इथे आपला राजमा तयार आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, खूप सुंदर छान आणि टेस्टी असा लागतो. तर तुम्ही इथे बघू शकता इथे माझं जेवण छान मस्त असं रेडी झालेलं आहे. इथे मी स्टीम राईस करून घेतलेला आहे. त्याचबरोबर काल रात्री जी मेथीची भाजी केली होती थोडी मेथीची भाजी आहे आणि इथे आपलं राजमा छान मस्त असं तयार झालेला राजमा आहे. खूप असं म्हणजे राजमा सगळ्यांनाच आवडतो घरामध्ये, आईला, मला, ज्ञानेशला. त्याचबरोबर इथे काल रात्री आईने नागलीच्या भाकरी केल्या होत्या आणि काही फुलके आहेत, म्हणजे चार तीन फुलके आणि दीड नागलीची भाकर आहे आणि इथे मी पापड तळलेले आहे. तर हे आजचं जेवण आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता मी टिफिन मी म्हणजे डीमार्टमधून दोन डबे आणले होते. तर कशासाठी आणि का, तर एक आईसाठी आणि एक मी माझ्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता हे आहे राईचं तेल आणि मी आता इथे मसाज ऑइल तयार करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की इथं हा ओव्याचं फूल आहे किंवा तुम्ही याला अजवाईनसुद्धा बोलू शकतात आणि त्याच आसमान तारा आहे म्हणजे पुदिना. तर हा दहा ग्रॅम आहे आणि तिथे दुकानामध्ये ऑलरेडी तिथे पुढे असतात. म्हणजे मी तुम्हाला सांगेल की हा ऑइल तयार करण्यासाठी मी इथे पाव किलो राईचं तेल घेतलेलं आहे, प्लस त्यामध्ये भीमसेन, आसमान तारा आणि ओव्याचं फूल या तिन्ही गोष्टी मी ॲड केलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, भीमसेन, आसमान तारा आणि ओव्याचं फूल हे आपल्याला त्या तेलामध्ये मिक्स करायचं आहे आणि पाव किलो तेल, राईचं राईचं पाव किलो तेल घ्यायचं आहे. आणि तुम्ही जेव्हा आणि हे सगळं तुम्हाला आयुर्वेदिक दुकानातच मिळेल, जिथे सगळं आयुर्वेदिक सगळं काही मिळतं त्या त्या ठिकाणी, त्या शॉपमध्ये. तर आता ए हा जो ऑइल आहे हा ऑइल मी या डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे आणि ट्रान्सफर करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला ओव्याचं फूल, आसमान तारा, भीमसेन ॲड करायचं आहे आणि स्पूनच्या साहाय्याने छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की दो एक दोन किंवा तीन तासांनी हे सगळ्या तेलामध्ये मेल्ट होतं आणि मेल्ट झाल्यानंतर खूप हा जो ऑइल आहे हा ऑइल खूप स्ट्रॉंग असा बनतो आणि याला वास पण खूप सुंदर असा येतो, एकदम स्ट्रॉंग असा कापूरसारखा वास येतो. आणि हा जो ऑइल आहे हा ऑइल खूप बेस्ट आहे. म्हणजे आपल्या घ आपल्या शरीरामध्ये जीही काही हाडं आहे ते हाडं मजबूत होतात. इवन डोफे दुखायचं डोफे दुखतात किंवा आपण चालताना आपले जे तळवे दुखतात ते किंवा हात वगैरे, तुम्ही जर डेली मसाज ऑइल जर तुम्ही हा वापरला डेली रात्री झोपताना, तुमचे गुडघे दुखे म्हणजे अंग दुखायचंच बंद होईल. खूप फरक आहे. आणि तुम्हीही बघू शकता की आजही माझे पप्पा कल्याण ते बदलापूर अपडाऊन करतात. आज त्यांचं वय सिक्स्टी फाय आहे तरीसुद्धा ते अपडाऊन करतात, कारण ते रोज रात्री झोपताना ह्या तेलाची मॉलिश करतात, म्हणूनच ते आज अपडाऊन करतात. आणि तुम्ही बघत असाल माझे पप्पा नेहमी गावाला ये जा त्यांची चालूच असते केवळ ह्या तेलामुळेच. म्हणून तुम्हीसुद्धा ह्या या तेलाचा नक्की वापर करा. असं तुम्ही अगदी घरातल्या घरात तुम्ही असं म घ म्हणजे आयुर्वेदिक तेल बनवा आणि ते सुद्धा तुम्ही नक्की याची मसाज करा. तर हे जे ऑइल आहे हे मी हे ऑइल ज्ञानेशसाठी बनवलेलं आहे, कारण ज्ञानेश आता कराटे क्लासला जातो तर त्याच्यासाठी. आणि तर मी आज संध्याकाळी म्हणजे रात्री झोपताना त्याची मसाज करणार आहे या ऑइलने, म्हणून मी हे ऑइल आणलेलं आहे. आणि याच्याने खूपच फरक पडतो. किंवा आपली एखादी जखम वगैरे असेल आणि जखम झाल्यानंतर बरी झाल्यानंतर जो डाग असतो तो डाग लवकर निघत नाही, पण तो डाग ह्या ऑइलने निघतो. नक्की ट्राय करून बघा, नक्की बनवा हा ऑइल घरात.
तर तुम्ही इथे बघू शकतात की सोमवारी गोकुळ ज श्रीकृष्ण जयंती आणि मंगळवारी गोकुळ अष्टमी होती. तर मी ही सगळी फुलं देवाला वाहिली होती. आता या फुलांचं करायचं काय, आपण नेहमी फुलं ही निर्माल्य म्हणून पाण्यामध्ये सोडून देतो. तर ही पान ही फुलं मी पाण्यात न फ न सोडता मी याच्या पाकळ्या अशा मोकळ्या करते. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी अशा पद्धतीने स सर्व फुलांच्या ज्याच्या पाकळ्या आहेत मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या सगळ्या पाकळ्या मी झाडांमध्ये टाकणार आहे. याचा खत होतो एवढंच, आणि आपली जी झाडं आहेत झाडं मोठी होतात आणि त्यांना पानं फुलंसुद्धा येतात. तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करून बघा. जेव्हाही मी फुलं देवाला वाहते ती सगळी फुलं मी या झाडामध्ये खत म्हणून त्याचा वापर करते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही इथे बघू शकतात की इथे माझे खूप सारे क्लिप्स वगैरे आहेत. तर मी हे डीमार्टमधून हा होल्डर आणला होता. तर म्हणजे काही गोष्टी मी स्टोअर करू शकते. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या लिपस्टिक, त्यानंतर बनाना क्लिप्स, त्यानंतर छोटे क्लिप्स आणि रबर, हेअरबँड वगैरे आहेत. तर ते मला सगळं एका सेक्शनमध्येच ठेवायचं होतं. तर डीमार्टमध्ये मला असा हा होल्डर भेटलेला आहे, जेणेकरून म्हणजे एकाच होल्डरमध्ये तीन भाग आहे, तर मी इझिली माझे सगळे क्लिप्स वगैरे यामध्ये ठेवू शकते. तर मी इथे अशा पद्धतीने हे क्लिप्स, रबर्स आणि छोटे क्लिप्स, बनाना क्लिप्स, लिपस्टिक वगैरे मी अशा पद्धतीने छान मस्त ऑर्गनाईज करून ठेवलेले आहे. तर मी आता हे जे हा जो होल्डर आहे तर आता हा होल्डर मी ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे खालचा हा सेक्शन आहे, हा माझा सेक्शन आहे. इथे मी माझ्या सगळ्या मेकअपच्या गोष्टी ठेवत असते. तर इथे मी हा होल्डर ठेवलेला आहे.
तर मी सुद्धा हा माझा जो ड्रेसिंग टेबल आहे अशा पद्धतीने रे म्हणजे ऑर्गनाईज करून घेत म्हणजे नेहमी घेत असते.
आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत. इथे आम्ही टी व्ही बघतोय, तारक मेहता का उलटा चष्मा. आणि आज एका मुलाची मॉलिश करायची आहे काय, तर आज सकाळी हे जे ऑइल केलं होतं तुम्ही बघू शकता, यामध्ये मी आसमान तारा भीमसेन, त्यानंतर यामध्ये मी कापूरसुद्धा ॲड केलं होतं, ते सगळं मेल्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
नका.
आणि खूप स्ट्रॉंग असा स्मेल येतो. तर आई आता या तेलाने मॉलिश करणार आहे.
हे बघा, नवीन विचारला पण मोठं ते आहे.
हां
इथं काय दिले म्हणजे आता तिथे दिलाय टेकायला
हां ओके. ज्ञानेशच्या टीचरांनी ज्ञानेशला गिफ्ट दिलं. ओके.
आणि टेकायला पण दिला.
हां, तर आई आता मसाज करणार आहे ज्ञानेश.
हे बघा, थांबा थांबा,
हां, अच्छा, अशी घालायची.
हे बघा, हे हे बघा, हे बघा, अच्छा
हां,
चल पाय उभा, हे पाय उखड कर.
ए बी टी. हे बघ, हे हे पण आहे आणि हे पण आहे.
दाखव दाखव दाखव, मी दाखवते. ओके.
आणि आता बी टी ही आता
हे मला
हां,
बी.
नाही, डबा खोलून दे,
तर हे आणि आई आता ज्ञानेशची मसाज करते ना.
खोलून
दे तुला डबा ओपन करून.
ते ते दुई डॉग कुठे? ते दुई डॉग ते दुवा टाकाया. बोल बोल बोल. हे मग मी घेतो ते काढलं. आता आता हे डबे टाके.
तुला कसं वाटतं आजी आजी मसाज करते तर?
बरं वाटतं.
बरं वाटतंय? खूप दिवसातून एका मुलाची मसाज करायला लावले.
हा, याचा पण काढे, याचा पण काढे.
हे
हां, व्हेरी
ते तू तू जामा
तेल हाड दुसरा आहे. मी बोलते आधी,
आधी मी मोठं नाही, आधी मी होतो.
मी बोलते आधी. तुला काय बोलायचं मला सांग, तुला काय माहिती आहे याच्यातलं बोल
<laughs>
ते दुई डॉग आहे, त्याच्यावरती पण लेट काढ आहे.
बोल.
Okay, very good.
मी कसलं बोलते, तू कसला बोलतोयस?
का ते होतंय?
मी कसलं बोलते? मॉलिशचं बोलते ना.
मग चल ना.
हे तेल सगळ्यांनी लावा, छान आहे. हा, तुझी तब्येत मारल्याशिवाय तू ठिकाणावर येणार नाही.
अम्मे, चल ना, मला मारलंय.
अरे आजीने तुला मुद्दाम मस्करीमध्ये मारलं ज्ञानेश.
तुला मारू नको. तुझी तुझी मस्ती ऐकू का मी?
नको.
मग
दोघांची तू मेमे चालू आहे.
काय असं मग मारू नको तर व्यवस्थित.
आता कोण नको, नको.
इकडे आई मसाज करते, इकडे पपन्यांचं पूर्ण लक्ष टी व्हीकडे.
कसं वाटत ज्ञानेश? बरं वाटतंय? छान वाटतंय?
हा, माझं हात नाही का? हात बघा.
गुदगुल्या होतात काय आजी मसाज करते तर?
माझं पाडला आता नका.
हां, तुझ्याकडे कोण बघतंय? बघितला हा काय बोलतो? हो, तर माझ्याकडे बघून हसू नका बोलतो.
तुला कोण असेल?
तर इथे ना मी माझ्याकडे एक डबा होता, तर डबा खाली ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी ही तेलाची बरणी ठेवलेली आहे. जो ही ऑइल थोडाफार म्हणजे म्हणजे कधी कधी ना इथून या साईडून थोडं थोडं ऑइल खाली पडतो, जरी पडला तर तो या डब्याला लागेल, म्हणजे डब्यामध्ये सांडेल. म्हणून मी इथं खाली डबा.
हे बघ, मालिश करायची असली ना खाली पायांना
आम्ही इबो कुठे?
हां हां
इबो
मालिश कराय, ऐक ना, ही मालिश करायची असली नाही, हे बघ
इबो
हां हां हां
हे याला याला असं तेलाने ना मालिश करायची ना, हे सगळं असं डोक्यापर्यंत मांडीपर्यंत डोके ना आठ ते पंधरा दिवस हे डो पायाला अशी मालिश जर केली ना तर हे डोके ज्याचे ज्यांचे गुडघे दुखतील ना ते गुडघे दुखायचे बंद होतात.
हां बंद होतील ना.
आता हे पाहिजे.
असं आहे ना, मस्त वाटतं, हलका असं वाटतंय ना की
आज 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 एका मुलाची मजा आहे ना, मस्त मजा मसाज करायला लावले नाही ज्ञानेश ना?
पायच नाही तसे मस्त फ्रेश वाटतं. म्हणून माझा कराडेला जातो ना बाळा, कराडे खेळायला जातो, मग त्याचे हाडं मजबूत ठिसूळ राहिली पाहिजेत ना बाळा. मग आणि हे तेल छान चांगलं आहे.
हां, हे जो ऑइल, हा जो तेल खूप स्ट्रॉंग आहे आणि यामध्ये आसमान तारा, भीमसेन, त्यानंतर कापूर पूर्ण मेल्ट झाले आहे तेलामध्ये आणि खूप स्ट्रॉंग स्मेल आहे याचा.
असं जर सगळ्या अंगाला मालिश जर केली ना तर ताप सुद्धा येत नाही, त्याने सर्दी ताप नाही होत.
हम्म. हां, म्हणजे डोफे दुखायचे बंद होतात, म्हणजे आपल्या शरीरात कुठलीही हाडं असतील म्हणजे तर तुम्ही लावलं तर अंग दुखणंच बंद होतं नाही?
आजी मी बोलला
हम्म.
इथे डोकं दुखत होता.
हम्म.
हो.
डोळे उघड, डोळ्यांना मस्त वाटतं बघ, शांत छान वाटतं ना.
हम्म.
हं?
माझं नाही. हा
स्ट्रॉंग स्मेल आहे ना एकदम, हा ना.
हा हा.
तर गाईज, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
चला आता भेटू का?
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.
बाय. उद्या Bye bye.
Bye bye, good night.
कुठे उद्या कुमार गुड नाईट बाय. उद्या कुमारी मला बोले.
Bye बोलेल. ओके.
ओके जामा.
मी तो काढते.
अच्छा, ज्ञानेशने सॉक्स घातले. चालून दाखव बरं, दाखव.
हा.
Very good.
मी करते करते मी हो का आता.
दाखव.
ए, असं नको करू, खाली ओरडतील.
आई हो का आता बघा बघा.
संध्याकाळच्या वेळेस लोक झोपलेली आहे, झोपायला येतात लोक. ना ना ते सॉक्स देतो का मला?
हे बघा, हे बघा, हे बघा.
गणेश, गणेश, ते दे.
व्हेरी गुड. तर मसाज केलं त्यामुळे त्याला एकदम स्ट्रॉंग वाटतं. असं झालं किती उड्या मारू ना किती नाही असं आहे.